नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे मनपा निवडणुकीचं वारं सर्वत्र फिरायला लागलं असून प्रभाग क्रमांक 16मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून आरोग्य दूत दाम्पत्य म्हणून जनमानसांमध्ये ओळख असणारे नीनाद टेमगिरे आणि कोमलताई टेमगिरे या दाम्पत्यानं राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जबरदस्त तयारी केली असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. राष्ट्रवादीच्या वैद्यकीय सेल आणि भूमाता महिला संघटनेच्या माध्यमातून टेमगिरे दाम्पत्याचे हडपसरच्या परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रात अतिशय उत्तम असं काम आहे. वैद्यकीय सेलच्या माध्यमातून काळे बोराटे नगरमधील आपल्या जनसंपर्क कार्यालयात पंचक्रोशीतील हजारो रुग्णांना दिलासा देण्याचं काम टेमगिरे दाम्पत्यानं केलेलं आहे. तर दुसरीकडे शेकडो महिलांना स्वयंपूर्ण करण्यासाठी विविध कला कौशल्यांचे कोर्सेस या दाम्पत्यानं मोफत उपलब्ध करून दिल्याने महिलांचा देखील त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतो आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले आणि विश्वासू कार्यकर्ते ही प्रतिमा असलेले टेमगिरे दाम्पत्य सध्या राष्ट्रवादीकडून उमेदवारीकरता अतिशय प्रबळ असे दावेदार मानले जात आहेत. एकीकडे गणरायाचं आगमन झालेले असताना टेमगिरे दाम्पत्याने प्रभाग 16मध्ये गौरी गणपती सजावट स्पर्धेचे भव्य असे आयोजन केलेले आहे. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना 32 इंची LED TV, aqua water purifier, electric geyser आणि मिक्सर तसेच सहभागी प्रत्येक स्पर्धकास टेमगिरे दाम्पत्याकडून आकर्षक भेटवस्तू देखील मिळणार आहे. आणि त्याकरता नाव नोंदणीसाठी प्रभाग 16मधील सर्व माता भगिनींनी, स्पर्धकांनी काळे बोराटे नगरमधील मुख्य जनसंपर्क कार्यालयाशी तसेच मोबाईल क्रमांक 9623988940, 8668476768 या मोबाईल क्रमांकावर आपले नाव आणि पत्ता पाठवण्याचे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. या स्पर्धेचा कालावधी 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातूनही टेमगिरे दाम्पत्यानं सर्व मतदारांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यामुळे प्रभाग 16मधील मनपा निवडणुकीच्या रिंगणात चांगलीच चुरस वाढली आहे. rokhthok santpandhari news, Pune.